नमस्कार. आता अर्जुनला समजतं जोशी वकील हा महिपतचा माणूस आहे. ते बघून त्याला मोठा धक्काच बसतो. अर्जुन लगेच महिपत आणि जोशी बोलत असतानाचा व्हिडिओ करतो आणि तो लगेच मधुभाऊंकडे येतो आणि मधुभाऊंना सांगतो, हे बघा, तुमचा जो वकील आहे ना, तुम्ही ज्याच्याकडे केस दिली होती माझ्याकडून केस काढून, तो तर तुमच्या बाजूने नाहीच आहे, तो तर त्या महिपतच्या बाजूने आहे. तो महिपतचा माणूस आहे, महिपत सांगेल तसा तो वागत आहे. ते ऐकून मधुभाऊंना धक्का बसतो. मधुभाऊ म्हणतात, काय, जोशी वकील महिपतचा माणूस आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो हो मधुभाऊ, जोशी वकील महिपतचा माणूस आहे. मी त्या दोघांना आत्ताच रंगेहात पकडला आहे आणि हा तो व्हिडिओ. आणि मधुभाऊ तो व्हिडिओ बघतात आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. ते म्हणतात, हो खरंच जावई बापू, तुम्ही खरं बोलताय. मग मधुभाऊ म्हणतात, आता मी त्याच्याकडून माझी केस काढून घेतो. तो महिपतचा माणूस आहे तर तो मला निर्दोष काय सोडवणार, आणि मी आता माझी केस दुसऱ्या वकिलाकडे देतो. अर्जुन म्हणतो, दुसरा वकील? कोणता दुसरा वकील? तेव्हा लगेच मधुभाऊ म्हणतात, अर्जुन सुभेदार, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारांकडे देतो. ते ऐकून अर्जुनला खूपच बरं वाटतं. आता मधुभाऊंनी तर अर्जुनला केस दिली आहे, त्यामुळे अर्जुन इकडे जोशी वकिलाकडे येतो आणि जोशी वकिलाला चांगलाच तुडतुड तुडवतो आणि म्हणतो, तुला लाज नाही वाटली मधुभाऊंना फसवताना? अरे मधुभाऊंना तू फसवत आहेस हे मला आधीच माहीत होतं, कारण तू महिपतचा माणूस आहेस हे मी आधीच ओळखलं होतं आणि आता मला तसा पुरावा देखील सापडला आहे. तेव्हा जोशी म्हणतो, पुरावा? आणि अर्जुन तो व्हिडिओ जोशी वकिलाला दाखवतो. आता जोशी वकील तो बघतो आणि त्याला देखील मोठा धक्काच बसतो, कारण त्यामध्ये महिपत आणि जोशी मधुभाऊंविरोधात बोलतायत हे स्पष्ट दिसत होतं. आता मात्र अर्जुनला जोशीचा खूपच राग आलेला असतो. तो चांगलाच त्याला थोबडवतो आणि म्हणतो, आता तू मधुभाऊंची केस लढण्याची काहीच गरज नाही आहे, कारण मधुभाऊंनी दुसरा वकील शोधला आहे, तुझ्याकडून ती केस काढून घेतली आहे. तेव्हा जोशी वकील म्हणतो, दुसरा कोणता नवीन वकील शोधला आहे त्यांनी? तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, आता मी घेतली आहे त्यांची केस आणि आता तुझे कसे बारा वाजवतो ना तेच बघ. आता ते ऐकून जोशी वकिलाला धक्काच बसतो. अर्जुन तिथून निघून जातो आणि जोशी वकील म्हणतो, आता हा महिपत मला खरंच तोडून टाकणार, आता मी काय करू? आता लगेच तो महिपतला घाबरत घाबरत फोन करतो आणि म्हणतो, साहेब एक प्रॉब्लेम झाला. तेव्हा महिपत म्हणतो, मला ना असे प्रॉब्लेम ऐकायला इंटरेस्ट नाही आहे, गुड न्यूज असेल तर दे, नाहीतर फोन ठेव. तेव्हा लगेच जोशी वकील म्हणतो, ऐका ना साहेब. तेव्हा महिपत म्हणतो, बोल पटापट, माझ्याकडे वेळ नाही आहे. तेव्हा जोशी वकील म्हणतो, अहो त्या म्हाताऱ्याने माझ्याकडून केस काढून घेतली. आता मात्र महिपतला मोठा धक्का बसतो. महिपत म्हणतो, काय, म्हाताऱ्याने केस काढून घेतली? अशी कशी काढून घेतली? तेव्हा लगेच जोशी वकील म्हणतो, हो ना साहेब, बघा ना, आता त्याने नवीन वकील शोधला आहे. महिपत म्हणतो, कोण आहे नवीन वकील? तेव्हा जोशी वकील म्हणतो, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार. आता मात्र ते नाव ऐकताच महिपतच्या पायाखालची जमीन सरकते. महिपत म्हणतो, आता तू ये इथे, तुला कसा वाकडा तिकडा करतो ना बघ आता. तुला कळलं नाही, तो असा तुझ्याकडनं केस काढून घेतो आणि तू गप्प बसून राहतोस, तू काहीच बोलत नाहीस. तू ये आता, तुझी आता कशी चटणी करतो ना ते बघ. जोशी वकील खूपच घाबरतो.
महिपत म्हणतो, आता आपण मेलो, कारण अर्जुन सुभेदाराला परत त्या म्हाताऱ्याची केस मिळाली तर तो काही मोठे मोठेच पुरावे आणून सादर करणार. आता काही साक्षी निर्दोष सिद्ध होत नाही. आता मात्र ते ऐकून साक्षीला देखील धक्का बसतो. साक्षी म्हणते, काय झालं अण्णा? तेव्हा लगेच महिपत सांगतो, अगं त्या म्हाताऱ्याची केस आता अर्जुन सुभेदार लढवतोय. ते ऐकून साक्षीला देखील धक्काच बसतो. तर आता अर्जुनने परत मधुभाऊंची केस घेतली आहे हे ऐकून महिपत आणि साक्षीला तर थरथराटच भरलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.